नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हेरले गावामध्ये सध्या कावीळच्या रोगाची लागण झाली असून 100हून अधिक रुग्णांच्यावर वेगवेगळ्या ठिकाणी उपचार सुरू आहेत. याबाबत ग्रामपंचायतीकडे ग्रामसभेतच तक्रारी केल्या, पण ग्रामपंचायतीने साफ दुर्लक्ष केले आहे. कोट्यवधी रुपयांच्या जलशुद्धीकरण यंत्रणा अदृश्य झाल्याने नागरिकांना दुर्गंधीयुक्त पाण्याचा पुरवठा होत आहे. यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील हेरले या 15,000हून अधिक लोकसंख्या असलेल्या गावामध्ये कावीळ रोगाच्या साथीने प्रचंड वेग घेतला आहे. सध्या 100हून अधिक रुग्णांच्यावर वेगवेगळ्या ठिकाणी उपचार सुरू आहेत. गावाला पिण्यासाठी पाणी पुरवठा करणाऱ्या योजनेवर दोन वेळा कोट्यवधी रुपये खर्च करूनही पाणी फिल्टर न करता तळ्यातून जसेच्या तसे पुरवठा केले जात आहे. चवीला आलेल्या पाणीमधून प्रचंड दुर्गंधी येत आहे. पिण्याचे पाणी याचा अन्य स्रोतही घाणीच्या साम्राज्यात अडकल्याने तेही पाणी दूषित बनले आहे. गावामध्ये ठिकठिकाणी अस्वच्छतेचे साम्राज्य निर्माण झाले आहे. फिल्टर योजनेसाठी कोट्यवधी रुपये खर्च झाले, पण पाणी फिल्टर झाले नाही. नागरिकांना शुद्ध पाण्यासाठी स्वतंत्र खासगी व्यवस्था करावी लागत आहे. दोनच दिवसांपूर्वी झालेल्या ग्रामसभेमध्ये काही युवकांनी कावीळच्या साथीसंदर्भात आवाज उठवला होता, पण संकटग्रस्त पदाधिकारी आणि ग्रामपंचायतीला या विषयावर चर्चा करणे महत्त्वाचे वाटले नाही. त्यामुळे ग्रामस्थांच्या जीवावर हे ग्रामपंचायती उठले आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. आरोग्य विभागानेही झोपेचे सोंग घेतले आहे. त्यामुळे ग्रामस्थांचे आरोग्य रामभरोसे राहिले आहे. ग्रामपंचायत आणि आरोग्य विभागाने तात्काळ उपाययोजना न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक संघटनांनी दिला आहे.